दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक, लीड होतं तीन लाख पंधरा हजार पाचशे शहाऐंशी मतांचं. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक, लीड होतं तीन लाख चोवीस हजार पाच मतांचं. बरं, हे सगळं कुठल्या मतदारसंघात? तर जिथून दोन हजार चौदाच्या आधी भाजप फक्त दोनदा जिंकली होती, असा मतदारसंघ जो काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत गणित फिरलं. भाजपचे खासदार अनिल शिरोळे इथून निवडून आले. विधानसभेला सहाच्या सहा आमदार भाजपचे निवडून आले. मग भाजपनं इथली महानगरपालिका जिंकली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला गिरीश बापट खासदार झाले. भाजपनं विधानसभेला यश मिळवलं आणि मग चर्चा सुरू झाली पुणे लोकसभा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला बनल्याची. याच पुणे लोकसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज सभा घेतली. पुण्याच्या रेसकोर्सवर झालेल्या सभेतून भाजपनं पुणे जिल्ह्यातल्या चारही लोकसभा मतदारसंघांमधल्या उमेदवारांचा प्रचार केला. भाजपच्या पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांनी या सभेसाठी जय्यत तयारी केली होती. दोन लाख लोकांची गर्दी जमवण्याची घोषणा करत सभेचं ठिकाणही बदललं होतं. पण पुणे लोकसभेत भाजपला मोदी मॅजिक गरजेचं काय? तीन लाखांच्या लीडनं निवडून येणाऱ्या जागेवरही भाजपला मोदी मॅजिक का हवंय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पुण्यात मोदी मॅजिक गरजेचं असण्याचा पहिला मुद्दा म्हणजे काँग्रेसचं झालेलं रिवायवल. सुरेश कलमाडी यांच्या राजकीय अस्तानंतर पुण्यातली काँग्रेसची ताकद कमी झाल्याचं बोललं जाऊ लागलं. त्यात दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपनं पुणे जिंकलं आणि पाठोपाठ महानगरपालिकाही. मागच्या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपनं एक हाती बाजी मारली. काँग्रेसचा पुण्यातून एकही आमदार निवडून आला नाही. पण मार्च दोन हजार तेवीस मध्ये चित्र बदललं. कसबा विधानसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांनी बाजी मारली. पाच टर्म भाजपकडे असलेला मतदारसंघ काँग्रेसनं खेचून आणला. मग लोकसभेला काँग्रेसनं याच रवींद्र धंगेकर यांना रिंगणात उतरवलं आणि पुण्याची जागा काँग्रेसनं शर्यतीत आणल्याचं बोललं जाऊ लागलं. याचं कारण म्हणजे दोन हजार चौदाच्या लोकसभेला काँग्रेस उमेदवार विश्वजित कदम यांच्यावर बाहेरचा उमेदवार हा शिक्का बसला, तर दोन हजार एकोणीसला मोहन जोशींना गिरीश बापट यांची लोकप्रियता भेदणं अवघड गेलं. पण धंगेकरांना रिंगणात उतरवून काँग्रेसनं तुल्यबळ उमेदवार दिल्याचं बोललं जाऊ लागलं. भाजपचे मुरलीधर मोहोळ चार टर्म नगरसेवक आणि मग महापौर, तर धंगेकर हे चार टर्म नगरसेवक आणि मग आमदार. दोघंही कोर पुणेकर आणि चांगला जनसंपर्क असलेले नेते. धंगेकर यांच्यासाठी काँग्रेसचे एकत्र झालेले गट, कसब्याच्या निवडणुकीनंतर काँग्रेसला मिळालेलं रिवायवल यामुळं लढत काट्यावर येईल असं बोललं जाऊ लागलं. दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये काँग्रेसचा पराभव झाला असला तरी मोदी लाट असतानाही काँग्रेसनेही पुण्यातून अडीच लाख आणि तीन लाख मतं मिळवली होती. त्यामुळं रिव्हायवलच्या वेळी काँग्रेस हा मतांचा आकडा वाढवू शकतं. त्यामुळे मतांचं अंतर वाढवायला भाजपला मोदी मॅजिक गरजेचं आहे. पुण्यात मोदी मॅजिक गरजेचं असण्याचं दुसरं कारण म्हणजे मतदारांची बदललेली संख्या आणि शहरी भागात वर्क होणारा मोदी फॅक्टर.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांसाठी पुण्यातल्या मतदारांची संख्या ही दोन हजार एकोणीस पेक्षा जवळपास बहात्तर हजारांनी कमी झाली आहे. यंदाच्या निवडणुकीसाठी वीस लाख तीन हजार तीनशे सोळा मतदार आहेत. आता यात लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे पुण्यात पस्तीस हजार दोनशे बत्तीस मतदार हे पहिल्यांदा मतदान करणार आहेत. यात तरुणाईची संख्या जास्त आहे. या तरुणाईत मोदी लोकप्रिय असल्याचं सांगितलं जातं. भाजपनं जेनझीला टार्गेट करून कॅम्पेन केले आहेत. राम मंदिराचा प्रभावही या मतदारांवर असल्याचं बोललं जातं. त्यामुळं या मतांची बेरीज करायला मोदी फॅक्टर भाजपसाठी महत्त्वाचा ठरू शकतो. त्यातही पुणे हा पूर्णपणे शहरी मतदारसंघ आहे. शिक्षण आणि नोकरीसाठी पुण्यात स्थायिक झालेल्या लोकांमुळे या शहरी लोकसंख्येत आणखी भर पडली. शहरी भागात भाजपनं आपला चांगला होल्ड बसवला आहे. त्यातही पुण्याच्या शहरी भागात भाजपचं आणि संघाचं केडर रुजलेलं आहे. त्यामुळं ही सॉफ्ट पॉवर ऍक्टिव्ह करण्यासाठी भाजपला मोदी मॅजिक पुण्यात महत्वाचं आहे असं सांगण्यात येतंय. पुण्यात मोदी मॅजिक गरजेचं असण्याचं तिसरं कारण म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक नेणं. कसब्याची पोटनिवडणूक भाजपनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नेली. मतदानाच्या काही दिवस आधी पुण्येश्वरचा मुद्दा चर्चेत आणला गेला, पण काँग्रेसनं धंगेकरांचं कर्तृत्व, त्यांनी केलेलं काम हे मुद्दे पुढे आणले आणि भाजपच्या हातून कसबा निसटला. त्यानंतर भाजपनं लोकसभा निवडणुकांमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा हा सेंटर पॉइंट ठेवला नाही, तर पुण्यात झालेली विकास कामं हा मुद्दा अजेंड्यावर ठेवला. पुण्यात मेट्रो, चांदणी चौकाचा प्रकल्प या गोष्टींचं उद्घाटन मोदींच्या हस्ते झालं. मेट्रोचं काम मुरलीधर मोहोळ पुण्याचे महापौर असताना झालं. त्यामुळे पुण्याचा विकास आणि मागच्या दहा वर्षात झालेली कामं, मोहोळ यांनी महापौर म्हणून केलेलं काम हे मुद्दे भाजपनं पुढे आणले. मोदींच्या सभेत त्यांच्या आधी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनीही पुण्याचा उल्लेख महाराष्ट्राचं स्टार्टअप कॅपिटल म्हणून केला. पंतप्रधान मोदींनी पुण्याचा उल्लेख भविष्यातलं शहर म्हणून केला. पुणे एअरपोर्ट, पालखी मार्ग आणि इतर सुविधांबद्दल ते बोलले. पुण्यातल्या लोकांनी हे लिहून घ्यावं की ही मोदींची गॅरंटी आहे की देशातल्या पहिल्या बुलेट ट्रेनमधून तुम्ही प्रवास कराल, असं मोदी म्हणाले. टॅक्स, बचत, देशातलं इन्फ्रास्ट्रक्चर, टेक्नॉलॉजी याबद्दल बोलण्यावर मोदींनी आपल्या भाषणात भर दिला. साहजिकच विकासाचा मुद्दा प्लसमध्ये आणण्यासाठी भाजपला मोदी मॅजिकची गरज आहे. हीच गोष्ट मोदींच्या भाषणातूनही अधोरेखित झाली. पुण्यात भाजपसाठी मोदी मॅजिक गरजेचं असण्याचं चौथं कारण म्हणजे मतदानाचा टक्का वाढवणं. देशात मतदानाचे दोन टप्पे पार पडले. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रात पासष्ट पॉईंट पाच शून्य टक्के तर दुसऱ्या टप्प्यात चौसष्ट पॉईंट सहा चार टक्के मतदान झालं. मागच्या वेळेपेक्षा कमी मतदान झाल्यानं भाजपची चिंता वाढल्याचं बोललं गेलं. त्यातही पुण्याबद्दल स्पेसिफिकपणे बोलायचं झालं तर कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपचे पारंपरिक मतदार ज्या भागात आहेत तिथून फारसं मतदान झालं नाही, जे काँग्रेसच्या पथ्यावर पडलं. त्यामुळं भाजपला मतदानाचा टक्का वाढवणं गरजेचं आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला पुण्यात एकोणपन्नास टक्केच मतदान झालं होतं. त्यात यंदाचं मतदान आहे सोमवारी. आता शहरी भागातल्या मतदारांनी लॉंग विकेटचा प्लॅन केला तर मतदानाची टक्केवारी आणखी खाली येऊ शकते. त्यामुळं जर मतदानाचा टक्का वाढवायचा असेल तर भाजपला फक्त मॅन टू मॅन मार्किंगवर अवलंबून राहून चालणार नाही, तर फ्लोटिंग वोट्स आपल्याकडे खेचून घेणं त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळेच शहरी मतदारांना मतदानासाठी बूस्टर देण्यासाठी मोदी मॅजिक भाजपला गरजेचं ठरू शकतं. मोदींनी आपल्या पुण्यातल्या भाषणात मतदानाच्या दिवशी उत्सव साजरा करा, आधी मतदान मग जलपान हे लक्षात ठेवा आणि मोठ्या संख्येनं आवर्जून मतदान करा असं आवाहन केलं. भाषणाच्या शेवटीही मतदानाची टक्केवारी वाढवा हे सांगण्यावर मोदींनी भर दिला. पुण्यात भाजपसाठी मोदी मॅजिक गरजेचं असण्याचं पाचवं कारण म्हणजे जिल्ह्यातल्या चारही मतदारसंघांवर पडणारा इम्पॅक्ट. पुणे जिल्ह्यात चारही लोकसभा मतदारसंघ मिळून जवळपास एक्क्याऐंशी लाख मतदारसंख्या आहे. बारामती, शिरूर, मावळ या तिन्ही मतदारसंघांमध्ये पुण्याची वेस हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. शिरूरबद्दल बोलायचं झालं तर हडपसर हा सगळ्यात जास्त मतदार असलेला मतदारसंघ, त्याची बाउंड्री आहे पुण्याला लागून आणि जिथं मोदींची सभा पार पडली त्या रेसकोर्स भागाला लागून. बारामतीबद्दल बोलायचं झालं तर बारामतीतल्या खडकवासला मतदारसंघातून भाजपनं जवळपास पासष्ट हजारांचं लीड घेतलं होतं. आता खडकवासला मतदारसंघात येणारा नांदेड सिटीचा भाग हा पुण्याशी जास्त कनेक्टेड आहे, तर मावळमधला चिंचवडचा भाग पुण्याच्या डेव्हलप झालेल्या विमाननगरला जोडून आहे. साहजिकच पुण्यात चालणारे मुद्दे हे भाजपला इतर तिन्ही मतदारसंघात महत्त्वाचे ठरू शकतात. त्यामुळेच एस पी कॉलेजला म्हणजेच पुण्याच्या मध्यवर्ती भागात होणारी सभा पुणे भाजपनं रेसकोर्सला घेऊन ती पुण्यापुरती मर्यादित ठेवली नाही आणि चारही मतदारसंघांना कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला. साहजिकच पुण्यात मोदी मॅजिक चालली तर त्याचा फायदा भाजपला पुणे जिल्ह्यावर इम्पॅक्ट पाडायला महत्त्वाचा ठरू शकतो. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.